तर गुड मॉर्निंग मंडळी, आजचा आपला ट्रिपचा तिसरा दिवस आणि ब्लॉग पण तिसरा आहे आपला. तर सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आता हॉटेलवरून सगळे फ्रेश झालो आहे, आंघोळ केलेत आणि निघतो आता मंदिराकडे. हे बघा, इकडे सगळं फोटो सेशन चालू आहे आपल्या माणसांचं. तर चला दादू शेठ, गुड मॉर्निंग.
अरे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला, आता आपला हा प्रवासाचा तिसरा दिवस आपला टूरचा आणि आता आपण चाललोय आपले जो श्री हॉटेल श्री सागर आहे तिथून आपण सगळे निघालोय आणि आता जातोय आपण दर्शनाला गणपतीपुळे.
येस. येस, चला गणपतीपुळे.
नक्कीच. चला, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नक्की सर्व कार्यामध्ये, प्रत्येक शुभ कार्यामध्ये याची आपण आराधना करतो आणि प्रथम पूजेचा ज्याला मान आहे असा श्रींच्या चरणी, गणपतीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आपण चाललोय.
येस, गणपती बाप्पा.
आणि हे गणपतीपुळे म्हणजे पूर्ण देशातील जे महत्त्वाचे 10 गणपती आहेत त्यातला हा गणपती अतिशय प्रचलित आणि नवसाला पावणारा असं म्हणतात आणि सूर्याची पहिली किरणे ज्याच्या पदस्पर्श घेतात असा हा गणपती आणि ज्याला वाळूचं नगर म्हणतात, कारण सँड इथली बघितलं तर गोल्डन सँड आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण आजूबाजूचं वातावरण जो आहे ना तो सोनेरी आहे.
हो,
त्याच्यामुळे एक वेगळाच ज्याला म्हणतात उत्साह इथे असतो नेहमी. पर्यटकांची गर्दी पूर्ण भारतातून नव्हे तर जगभरातून इथे होत असते आणि अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत. नक्कीच चला आता आपण जाऊया देवाचं दर्शन घ्यायला.
ओके, चला. खूप छान माहिती दादू. शेवटचे दोन धुरंधर आमचे आलेले आहेत. चला <laughs>
गणेशाचं दर्शन
चला, तर आपण आता इथून निघतोय. सगळे आपली मंडळी बसल्यात बसमध्ये. दादू, आता नेक्स्ट काय आप्पा प्लॅन?
गणपतीपुळे झालेलं आहे. आता आपण कोकण दर्शन म्हणून एक ठिकाण आहे, तिथे कोकणातल्या विविधता एका ठिकाणी दाखवलेल्या छानपैकी, ते आपल्याला जाऊन तिथे बघायचंय म्हणजे.
येस, चला तर निघूया.
चला.
सगळे रेडी आहेत? चला. तर आता आपण आलेलो आहोत प्राचीन कोकण या ठिकाणी. हे गणपतीपुळेपासूनच जवळ आहे, 5 मिनिटावर. तर बघूयात आपण आतमध्ये काय काय आहे.
आता एक गाईड आपल्याला देतात इकडे प्राचीन कोकणमध्ये.
नमस्कार, मी अमिषा, प्राचीन कोकणमध्ये आपलं स्वागत करते. Konkan Tourism Development Research Centre ही आमची संस्था आहे. या ठिकाणी पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय. इंद्राची बाग ही जितकी सुंदर आहे तितक्याच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचं प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, तर गुहेच्या
चला, काळाची गुहा, काळाच्या गुहेत चला. कोंडू नका हो एकमेकीला, धाराल नाही तर.
आदिमानव.
आधी मानव आहे. हे बघ, हा बघ इथे बसलाय.
कुठं आहे तो? बाई बाई.
दादू दिसला काय?
नाही दिसत.
हो, हा बघ, बापरे.
असं तर लहान मुलांना. ए चिनू, ए चिनू,
बापरे, इंडियन पायथन. अरे बाप रे.
खाऊ नाही तरस, म्हणजे पहिले आपल्याकडे फिरायची तरस.
असा उल्लेख झालाय की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले, त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली पृथ्वी
हा बाळवादी राखेल भंडारांचा पाहिलं
मग भंडाऱ्यांचा फेमस ताडीमाडी.
विल्सन बाजूला पण नको उभं राहू तुझ्या.
<laughs>
हे ग्रामदेवताचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील जर दोन व्यक्तीची भांडणे झाली तर सगळा गाव इथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असत. तसेच गावातील सार्वजनिक कामे जसे पाखाड्या बांधणे, लाकडी साकप बांधणे ही कामे कोणी व कोठे करायची या विषयाचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असे. आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक हे आपापल्या देवाकडे जातात व देवाचं दर्शन घेतात.
ए कोड कोड, ए तुम्ही कोडा, ए आवाज काय शेतावलीला आवाज येतेस तू, कडक लक्ष्मी बघ.
आमचं पूर्ण महिला मंडळ इथे शॉपिंगला घुसलं आहे. 1-1.5 तास झालाय तरी पण काय अजून संपत नाहीये शॉपिंग. ओ वहिनी, ओ रोशी वहिनी, बस करा आता, चला. हा 1.5 तास झाला हो इकडेच. नशीब बायको आली नाही माझी, नाही तर सेम असतं. <laughs> तर अशा प्रकारे आपण प्राचीन कोकण बघितलंय. सगळी माणसं अर्धी गेलेत पुढे, अर्धी मागे आहेत. खूप छान पद्धतीने ते ताईंनी माहिती दिली आपल्याला. तर चला आपण आता इथून निघतोय, पुढे जाऊया. हे बघा वारली.
सर्वांना एक जोक सांगतो. एक असाच एक ठिकाणी असं मयत झालेलं असतं. चार मित्र असतात, माझ्यासारखा, संतोषासारखा, राख्यासारखा, पप्यासारखा. आम्ही चौघं आपले घेऊन ते उचलतो. तर तिथं मग असे एक थोडक्या आपल्या दादूसारखा एखादा एक माणूस येतो. तो काय विचारतो माहितीये काय? प्रेत चाललाय, तो विचारतो मेलाय काय? तो हे काय करतो, पप्याचा बोलतो हो मेलाय. पुढे बाजू परत येतं, मग राजूला विचारतो मेलाय काय? बोलतो हो इथं मेलाय. मला विचारतो पण संतोषासारखा आयटम काय बोलता? त्याला विचारतो हो मेलाय काय? नाही, त्याला झोपायची सवय नाही, आम्हाला फिरवायची सवय त्याला. तुला शेतात येता मस्त की गाणं बोलत आहेत. डोंगरावर कोल्यावर डोंगरावर विशाल विशाल
क्या बात है.
तिकडे जा.
वा वा, केवढी खुशी.
मुघल
आ.
याला मुघल म्हणलं नाही.
चला तर आता दुपारचे 2:30 वाजलेत, आपण थांबलो ईश्वर धाब्याला जेवायला. जाम भूक लागली सगळ्यांना. चला तर जेवण झालंय, सगळ्यांनी पोटभर खाल्लंय. आता आम्ही निघतोय डेरवणसाठी आणि खूप चांगला प्रवास झाला आपला. चालू शेट, काय म्हणाल?
छान जेवण झालं एकदम अति सुंदर.
हा ना?
आणि या जेवणासाठीच आम्ही हा स्पेशल या धाबा निवडला ईश्वर म्हणून.
Yes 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 yes.
आणि वेगवेगळ्या डिशेस इथं खायला मिळालं आणि खास करून मटन, मी मटन खाल्लं, अति सुंदर.
Mutton छान होतं.
सगळ्यांनी वेगवेगळ्या डिशेस घेतल्या म्हणा, पण स्पेशल इथल्या ह्या एवढ्या पट्ट्यामध्ये मटन फेमस असतं आणि मी स्पेशल मटन मसाला घेतला.
वेगवेगळे मटन फेमस. वा वा. चला तर आता डेरवणसाठी ना, चला तर आता डेरवणसाठी निघतो आम्ही, भेटूया डेरवणमध्ये.
डेरवण.
चला दारू शेठ.
चला आता आपण आलोय डेरवणला शिवसृष्टी बघायला आणि हा शेवटचा ठिकाण आपलं ह्या आपल्या ह्या पूर्ण संपूर्ण ट्रिपचा कोकण दर्शनचा शेवटचा ठिकाण जो असणार आहे आपल्या डेरवणला, चिपळूण नजीक डेरवण एक आहे गाव सावर्ड्याला. सावर्ड्यात आपण आलेलो आहोत आणि आपण बघतोय एंट्रन्सलाच एक ऐतिहासिक वास्तू असल्याचा जो पुरावा आपण बघतोय समोरच आपल्याला दिसतोय की आपल्या स्वागतासाठी दोन हत्तीच आहेत छान, आणि एक दरवाजा जो ऐतिहासिक वास्तूची ज्याला म्हणतात प्रचिती दाखवतोय.
येस येस येस. साक्ष देतो.
हा.
चला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय शिवाजी महादेव. जय.
क्षत्रिय कुलवंत राजाधिराज श्रीमान योगी राजसिंहासनाधीश श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, राज्य रक्षक संभाजी महाराज की
जय. जय शिवाजी, जय भवानी, जय. चला तर आता डेरवण झालेलं आहे आपलं. आपण घोषणा पण महाराजांची झाले. आपण आता इथून कुठे जायचंय?
इथून आता आपण पुढे परशुराम मंदिर आहे.
ओके.
परशुराम मंदिरमध्ये आपण तिथे दर्शन घेऊ आणि पुढे आपण जेवणासाठी मध्ये चांगलं असं हॉटेल बघून रात्रीचं आपलं परतीचं सगळं असं.
परतीचा प्रवास सुरुवात. ओके चला. तर आपली बस येते. ही महामंडळाची बस आहे, याच्या मागे आपली बस आहे. <laughs> तर संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आपण आलो आता परशुराम मंदिराकडे. हे आपल्या मालवण ट्रिपचं शेवटचं ठिकाण आहे. सर काय म्हणताय, कशी आली ट्रिप आपली?
हा, ठीक. मस्त एकदम झाली.
या इकडे लाईटवर या, लाईटवर इकडे.
छान छान छान. मजा आली.
मजा आली ना?
हा, मजा आली, खूप मजा आली.
खूप मजा आली. <laughs> एंटरटेनमेंट भरपूर झालं, भरपूर झालं.
हा, एंटरटेनमेंट भरपूर झाली. मस्त झालं. जेवण पण चांगलं मिळालं.
जेवण छान, मालवणात जाऊन <laughs> जेवण छानच मिळणार.
जेवण छान.
दादू दमलाच काय?
नाही जमलं म्हणजे काय, पायऱ्या आहेत ना, खूप दिवसांनी पायऱ्या चढलो आणि छान दर्शन झालं परशुरामाचं आणि माहिती सुंदर सांगितली देवाने.
<laughs> दर्शन छान झालंय ना? सुंदर सुंदर एकदम. चला तर आपण आता निघतोय जेवण करायला. माणगाव साईडला थांबायचंय, तिथून डायरेक्ट घरी. चला.
या! सावकाश. नाही नाही, थांब थांब. वा वा वा. सुषमा.
अप्पाले अप्पाले अप्पाले. हो
हो हो, तुमची सुषमा इकडे आहे, तिकडे बघा.
काय पब्लिक खुश झालाय बघा. बाप रे बाप रे.
पुढल्या ट्रिपला माझ्या बायकोचं नाव सुषमा ठेवी. पुढल्या ट्रिपला माझ्या बायकोचं नाव सुषमा ठेवणार आहे.
वा वा सर वा
ए बघा सरांचा डान्स बघा, सरांचा डान्स.
वा वा वा. ए मोबाईल सायलेंट ठेवा, गाणं लावाल तो. एकच वादा.
अरे एकच वादा आमचा राजू दादा, आमचा राजू दादा. काय करू आई? कोणाचा गेल्या?
ओ अप्पा ओ ओ वा वा.
जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, कोई जन्नत की
ओ बंधू,
घंटीची घंटी कोण कोण
हो जितलं बघ, हा?
ए जितेंद्र दादा बघा, या. आज काय खरा नाही, आज काय खरा नाही तुझा. आता हलताय. हो. यारी निभानी ओ मर राजा पीले पीले ओ मर जानी पीले पीले ओ मर राजा. सगळ्यात बेवड्यात वाटत, सगळ्यात बेवड्या.
चला तर आपण आता माणगावच्या अलीकडे थांबलोय जेवायला पंजाबी धाब्यावर. भूक लागली काय?
हो हो, भूक लागली बाबा.
जाम भूक लागली नाही? मग कोणी जेवला दुपारी? आयला बरं आहे तुमचं. विल्सनला तर काय भूकच नाही लागले.
काय म्हणताय?
विल्सनला भूक नाही लागली अजिबात.
अजिबात नाही. खूप मजा, मस्त धमाल आली, खूप एन्जॉयमेंट.
धमाल आली ना आपा शेठ?
ठाकूर साहेब खूप नाचले.
आमचे ट्रिपचे सर्व सर्व
हो छान.
छान ना?
हो हो, 3 दिवस मस्तपैकी झाले.
थोडासा थकवा पण जाणवतोय आता. 3 दिवस मस्त आले काय, नो डाऊट.
हो.
मजा आली, धमाल आली.
चेहरे बघा, चेहरे अगदी भुका लागल्यात हो.
चेहरे बघा बघण्यासारखे, देखणे चेहरे,
<laughs>
चकणे चेहरे, देखणे आणि चकणे चेहरे यांचे.
चला दादू शेठ.
चला
हे आपले आधी तिथं
आपण आता रात्रीच्या जेवणासाठी आलेलो आहे मन ढाब्याला,
येस,
लोणेरच्या पुढे. तुझं जेवण चांगलं.
द्या, आम्ही पण घेतो. कॅमेऱ्यामध्ये टिपलेले क्षण आहेत चांगले. पैसे देताना रंगेहात पकडलेली आहे. <laughs> चला तर जेवूया.
एक में हो जाएगा.
होय.
रोट्या, सॉरी, 12 रोट्या, 10 रोट्या.
अरे येऊ येऊ तर नाही.
तुला दोन खाशील तू?
तर आता आम्ही जेवायला बसलोय सगळे आणि माया दादा आता ऑर्डर देतोय पंजाबी ढाब्याला. माया दादा ऑर्डर दे.
ऐसा बात नहीं. वही तेरे मैं कहना चाहता हूँ कि राकेश दा जो बोल रहे हैं नाल, राकेश नाल बोल रहा है कि प्यार बांटो प्यार मिलेगा.
हा हा,
और राकेश नाल का जो वर्ल्ड है वो सबसे अच्छा है.
क्या बात है, क्या बात है. हा.
मैं सबके डाल के मैं बोलता हूँ कि पापा जी राकेश नल सुनो कि प्यार बांटो प्यार मिलेगा. अरे पापा जी ठोको ताली, ठोको ताली.
ओय. तर आपण आता जेवायला बसलोय आणि पप्प्या दादा काहीतरी बोलतोय. पप्प्या दादा.
आजचा जो माहोल आहे हा सगळा माहोल हा राकेशमुळे झालेला आहे. की राकेशची जी ओळख आणि राकेशचा जो त्याचा जो इथला परिसराबद्दलचा जो काय बोलतात त्याला
ओके राकेश दादा.
अभ्यास.
अभ्यास आणि ओळख आणि अभ्यास आणि त्याची मैत्री ह्याच्यावर डिपेंड आहे आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी इथं आपल्याला अनुभवायला भेटत आहेत.
येस येस, राकेश दादा खूप खूप धन्यवाद.
अरे मी आहे ना, मी आपल्या दोस्तीसाठी काही करू शकतो.
100%, 100%, 100%. आणि आता आमचं जेवण आलेलं आहे, चिकन अंडी आणि रोटी खातो सगळे आम्ही. माझ्या दादाने ताव मारला नाही. चला तर आता मी जेवतोय. येस येस, चला जेवल्या. चला तर जेवून झाले आता. विल्सन जेवला का?
यस, जेवलो एकदम मस्त, छान वाटलं.
मस्त ना? चला सगळेच जेवलेत आता, वहिनी पण जेवलेत. ए ये माझ्या ये. चला आता निघूया ना. नको नको ए नको, तुझा डायलॉग नको, आपल्याला धोपट्टी इथं. चल आता, चला सगळे बसलेत गाडीत, चला आपण निघूया. चला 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 चला. तर अशा प्रकारे आम्ही उतरलोय. 1:30 वाजलाय रात्रीचं आणि महेश दादानी खूप चांगली गाडी चालवली. खूप खूप धन्यवाद तुझे. सगळी आमची मंडळी आता अनपॅकिंग करते, गाडी अनलोड होते. खूप छान आमची अशी ट्रिप झालेली आहे. अरे ए विल्सन, काय म्हणणं आहे तुझं याबद्दल?
हो, खूप मजा आली, खूप धमाल आली.
हा
पुढल्या वर्षी अजून अजून धमाल करू.
धमाल करू, शंकाच नाही.
आता तर खूपच मजा आली.
हा काय म्हणताय?
आपले सर्वांना विचारा.
अरे पप्प्या दादा की जय हो.
नमस्कार, मला खूप आनंद झाला, सर्वांची साथ पण मस्त भेटली आणि सगळं काय व्यवस्थित झालं.
हा बोला. हा भेटलोय. ओके. ओ पेटकर काय म्हणताय?
एक नंबर ट्रिप आमची.
गोल्डन बॉय.
पुढल्या वर्षी असेच सगळे आतुरतेने वाट पाहत राहतील.
एक एक आरोळी व्हायलाच पाहिजे.
<laughs> हा हो द्या हो द्या.
भावी नगरसेवक अनिता खोत.
<laughs> भाई भाई लोक उठायचे आता. <laughs> चला चला चला. दादू शेठ कुठे? दादू शेठ दादू शेठ या इकडे. तर आपली 3 दिवसीय सहल इथे आटपते आणि खूप छान आपली सहल झाली.
नक्कीच खूप 3 दिवस जे जेवढ्या जेवढ्या योजना आखलेल्या, जेवढं जेवढं प्लॅनिंग केलं तेवढं सक्सेस झालं आणि अतिशय सुंदर आपल्या सुनील अप्पांनी खूप सुंदर नियोजन केलं आणि आपले
झालेलं आहे. Yes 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 yes. नाही, त्यांचे आभार मानले मी. आप्पा तुमचे पण आभार. आणि काय म्हणणं आहे तुमचं आपल्या पिकनिक बद्दल?
आम्हाला सुखरूप पोहोचवले.
सुंदर सुंदर 3 दिवस मस्तपैकी एकदम आनंदामध्ये ही ट्रिप साजरी झाली आहे आपली.
प्लॅन प्रमाणे झाले.
हो, प्लॅन प्रमाणे झाली आणि खूप
एक प्लान प्रमाणे झाली, सक्सेस झाली, सगळे
येस येस येस,
धमाल आली आणि सगळे संतुष्ट आहेत,
ठिकाणी बघून झाली आपली, धमाल झाली सगळे.
संतुष्ट आहेत सगळे.
हे महत्वाचं आहे. सगळे आनंदी आहेत.
चालेल चालेल चालेल. सर, हा सर काय म्हणताय? हा
या सर्व नियोजनात आप्पांनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यामुळे आप्पांचा खूप खूप धन्यवाद आणि आभार.
एकच मिनिट. नक्कीच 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 नक्कीच.
नक्कीच.
हा शिवांश भाई बोला, कशी झाली ट्रिप आपली? अरे एक नंबर. शिवांश भाई बोलते एक नंबर. चला आता तुमची रजा घेतो, इथेच आम्ही थांबवतो आणि या ब्लॉगची इथेच एंड करतोय आम्ही.
तुला गाडी
चला तर पुढच्या वर्षी परत भेटूया. दादू शेठ चला ब्लॉगचा एंड करूया.
चला, खूप छान झालं आणि पुढल्या वर्षी नक्कीच आपण नवीन ठिकाणी आणि नवीन प्लॅनिंगनुसार आपण भेटू.
Yes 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 yes, भेटूयात. चला आणि पुन्हा एकदा good bye.
सगळ्यांचे आभार आणि पुन्हा एकदा good bye, good night.